Praise the Lord मंडळी. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी टेरिसवर फिरत आहे आणि टेरिसवर फिरता फिरता एक वचन पण आता मी वाचलं यशया त्रेचाळीस दुसऱ्या वचनामध्ये आणि तिथे लिहिलेलं आहे का तुला कोणत्याही गोष्टीची इजा होणार नाही. तू समुद्रातून चालशील तरी तू बुडणार नाही आणि तू अग्नीतून गेला तरी तुझ्या ते तुला बुडवणार नाही. तर हे सुंदर परमेश्वराचं वचन खूप आशीर्वादित वचन आहे आणि खरंच परमेश्वराचं करार, त्याचे वायदे, त्याचं प्रॉमिस किती अद्भुत, ऐकणाऱ्याला एकदम एक नवीन उत्साह देतो. तर आपण बघतो मोशेला लाल समुद्राच्या पुढे सर्व लोक उभे होते. सहा लाख मनुष्य, केवळ केवळ माणसांची गिनती सांगितलेली आहे आणि लेकरं आणि स्त्रिया कितीतरी असतील. कुठे कुठे बिब्लिकली सांगितलेलं आहे का वीस लाखापेक्षा जास्त लोक होते. ते समुद्राच्या पुढे उभे होते, पण तरी समुद्र त्यांना बुडवू शकला नाही, कारण परमेश्वर त्यांच्या संगती होता. हालेलुया. तर मोशेनी आपल्या विश्वासाची काठी त्या पाण्यावर मारली आणि तो समुद्र दुभागला गेला. शद्रक मेशकच्या बाबतीमध्ये आपण बघतो, शद्रक मेशकसुद्धा अग्नीमध्ये होता, सात पट अग्नीच्या भट्टीमध्ये होता, पण विश्वासाने त्यांनी त्याच्यामध्ये उडी टाकली आणि विश्वासाने ते वाचले गेले. आणि अग्नीनी अग्नीने लिहिलेलं आहे का त्यांचे डोक्याच्या केसांना सुद्धा धक्का लागला नाही. तर असा तुमचा आणि माझा परमेश्वर, सामर्थ्य परमेश्वर तुमच्या आणि माझ्या संगती आहे आणि तो असं या संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला आणि मला प्रॉमिस करत आहे का आपण समुद्रातून गेलो तरी समुद्र आपल्याला बुडवू शकणार नाही, आपण अग्नीतून गेलो तरी ती आपल्याला जाळू शकणार नाही. तर देवाला गौरव देऊया, सर्व महिमा परमेश्वराला देऊया, कारण परमेश्वर त्याच्या वचनाप्रमाणे मोशेच्या संगती करू शकतो, शद्रक मेशकच्या संगती करू शकतो. तो आपल्या संगती पण आहे. तो परमेश्वर आपल्यालाही अग्नीतून आणि अग्नीतून आणि पाण्यातून आपल्याला वाचू शकतो. तर आपल्या संकटामध्ये आपल्या परमेश्वराचा धावा करा. तो आपला ऐकणारा परमेश्वर आहे आणि त्याची दया सनातन आहे. Hallelujah, praise the Lord.